पंढरपूर तालुक्यातील सौरभ पाटील या युवकाने त्याच्या नेत्यावरील प्रेम अनोख्या पद्धतीने व्यक्त केले आहे. आपल्या नेत्याच्या प्रती असलेल्या प्रेमाची चर्चा सध्या पंढरपूर, मोहोळसह सोलापूर जिल्ह्यात होत आहे. सौरभ पाटील हा राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा जिल्हा उपाध्यक्ष असून लोकनेते शुगरचे चेअरमन बाळराजे पाटील यांना विधानपरिषदेवर घ्यावे अशी विनंती स्वतःच्या रक्ताने लिहिलेल्या पत्राद्वारे राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष अजित पवार यांना सौरभ पाटील याने केले आहे. राज्याचे 11 जागांसाठीचे विधान परिषद निवडणूक जुलैमध्ये होत असून विक्रांत उर्फ बाळराजे पाटील यांना विधानपरिषदेवर घेण्याची विनंती त्यांनी केली आहे. मोहोळ तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय राजनजी पाटील मालक हे अनेक वर्षापासून राष्ट्रवादी पक्षाचे काम करत असून त्यांनी सलग 3 वेळा मोहोळ विधानसभा मतदारसंघातून पक्षाने जो विधान उमेदवार दिला तो निवडून आणण्याचे काम केले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ताकद विधानसभा आणि सोलापूर जिल्ह्यात वाढवण्यासाठी पाटील कुटुंब अहोरात्र काम करत आहे. त्याच पद्धतीने त्याचे सुपुत्र विक्रांत उर्फ बाळराजे राजन पाटील यांचाही मोहोळ व सोलापूर जिल्ह्यातील तरुणाईमध्ये क्रेज आहे. पक्षाने त्यांच्या वर्चस्वाची दखल घेऊन बाळराजे पाटील यांना विधान परिषदेवर घेऊन सोलापूर जिल्ह्यातील व मोहोळ तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढावी व कार्यकर्त्यांना विधानसभेत काम करण्यासाठी बळ द्यावे अशा आशा असल्याने हे पत्र आहे. MH Marathi प्रतिनिधी सिद्धिपोळ, पंढरपूर.
अजितदादा पवार. गडद पाहिजे बरोबर. उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य.
गडद येणार ना ह्याच्यावर घ्या परत.
महाराष्ट्र राज्य. विषय खालच्या वळीला.
मध्ये वर घ्या जरा, जरा वर. वर घ्या अजून.
अलीकडे थोडं घ्यायचं असते.
ह्याच्यावर जरा गिरगट टाका.
आणि शेवट आता एक फोटो घ्या व्हिडिओचा शेवट.